पडलेला आहे, वारं सुटलेलं आहे त्यामुळे असं आहे. ह्या बघा हो, मला ही एक पॅन्ट जोड आहे चॉकलेट, ही मला आवडत नाही आहे आणि ही खूप आवडलेली आहे हिरवी, ही खूप मस्त आहे ओमची पॅन्ट. आणि ही पण मगाशी दाखवलेली. हे बघा ह्याला कसं आहे. आणि इकडं चिमण्याचं बसतं आहे बघा, उडून गेलं आवाजाने. इथं आमची बघा टिनू बसलेली आहे, इकडं प्रिया आलेली आहे. मी इतक्या दाखवत होती. पाऊस यायला लागला का? पाऊस नाही. मी इकडे चालली बघा. खूप मस्त वातावरण झालेलं आहे. झाड तर खूपच छान आहे. मला हे झाड खूप आवडतं. मी सारखं ह्या झाडाकडे येते, मला आवडतं म्हणून. बघा बघा कसलं भारी पान आहे. पाऊस पण यायला लागला आहे बघा. बघा खूप छान झालेलं आहे, त्यामुळे खूपच आवडलं. आणि तिथं आमचं घर आहे. आणि इथून बघा म्हैस दिसून येऊन म्हैस आहे. आपण बसायला खूप छान आहे. कोबा केलेला आहे म्हशीच्या खाली, कोबा केलेला, म्हशी उचलून ठेवला. हिच्या खाली नव्हता खडक टाकला, हिच्या खाली जर ह्याला तर खूपच छान आहे. बघा हा दरवाजा आहे जाळीचाच, आणि दरवाजा केला, हा दरवाजा आहे जाळीचा. हा इथं मी बसणार आहे आता. खूप मस्त वातावरण झालेलं आहे बघा. बसली इथं बघा. हे चिपाड खातच नाही बघा म्हैस तर, हे चिपाडच खात नाही. खा खा वर. चपला ठेवलेले तिथेच, इथं असे कपडे ठेवलेले. खूपच छान झालेलं. बघा तिकडचं सुद्धा वातावरण बघा किती मस्त झालेलं आहे. मला तर खूपच आवडलं बघा तिकडचं सुद्धा. आणि हे बघा हे झाड कशाचं आहे, पेरूचं आहे. आणि बघा हे झाड कशाचं आहे, आम्हाला काहीच कळत नाही. बघा हे झाड याला काय म्हणून आम्ही भजी म्हणून खेळतो बघा. हे बघा खूप मऊ मऊ येतं पण. बघा वारं सगळीकडे सुटले, मी रस्त्यावर उभारलेले. बघा कसलं मस्त झालं वातावरण. बघा इथं मी मगाशी गेली होती, आमच्या घराची तिथला असेल नाही. हे बघा खूप मस्त असं झाड आहे.
मी मागाशी इकडे तोंड करून जळकार बसलेले, आता इकडची करून तोंड बसते. खूपच छान आहे बघा. आणि ह्याला बसायला सुद्धा मित्रांनो लागत नाही, लगेच बसते बघा, 5 मिनिटात बसून जाते. खूप मस्त वाटायले खेळायला मला. वातावरण खूप आहे छान. बघा ही अंगठी पण मला खूप आवडलेली, याच्यावरची नक्षी खूप मस्त दिसते. खूप मस्त वातावरण. हे झाड आहे. इथं असं आहे, फोटो काढून घेतला. इथे बघा लिहिलेलं आहे, तर कन्नडच दिसायला. शू इथे लिहिलेलं आहे, शू इकडं इकडं इथं शू लिहिलेलं आहे आणि इकडे लाभ इथे लिहिलेलं आहे आणि इथं विवाह लिहिलेला आहे, कोळेकर लिहिलेलं आहे, इथं खांडेकर खुडलं बघा. खूप माझ्या डोळ्यात किळ आला. हे बघा मित्रांनो, याचा वास किती छान येतं बघा. हे बघा किती मस्त आहे बघा, याच्यामध्ये दिसते सुद्धा. आणि पाऊस हे लागलेला आहे बघा थोडा थोडा. कपडे वगैरे तर वाळायला काढावे लागतात. पिया थोडा थोडा पाऊस यायला.
ओमला घेऊन मी चालले शीट
पाऊस आहे.
हम्म.
आता फॅन चालू झाला. इकडे बसलेले
आता आता हे ओम झाल्यापासून ह्याचे पप्पा ते माझा लाड करते ना, ते तर अजिबात बघत नाही.
आणि इकडे ओम काय करतोय बघा. बघतच नाही.
त्यामुळे ते
आले पडलाले पडलाले ओम पडला.
म्हणजे सगळ्यांना हे लेकरांना मला
आणि बघा इथून सुद्धा दिसतंय, ते पडदी आहे. खूपच छान दिसते इथून सुद्धा. मला खूप आवडलंय हे.
मला माझ्या लेकरांना तसं दिलं पटेल तसलं मी त्याला कधी बोलत बी नाही मग.
बघा मित्रांनो, मॅशवर बसलेले आहे इथं.
आधी मी बोलत होती लय हे करायचं मला.
खूप मस्त आहे बघा इकडचं वातावरण. मी ह्याच्या इथं बघा
भाकर फोडणी पाहिजे असंच केलं पाहिजे. हा, आणि इथंच पाणी नाही टाकायचं.
बघा खूप खाली आहे. आणि तुम्हाला तिथं म्हैस वगैरे दाखवले.
मी स्वयंपाक करतो तिथे येऊन बसणार. भाकर नको असलं भाकरी करायला असलं शिकवलं.
आणि बघा, हे माझे सँडल वगैरे आहे. मला हे खूप आवडतात माझे सँडल BCBचे.
सांगत नाही म्हणून माहित नाही.
बघा, इथं ब्रश वगैरे ठेवलेला आहे. खूप मला आवडतं. बघा, खूप छान. मी इथं बघा कशी बसलेली आहे निवांत. आणि तिकडे बघा वर कसं झोपलं. पाऊस यायला लागला. पिया.